सर्गवासी आदित्य सुरेश काळे यांच्या निमित्ताने उपस्थित सर्व क्षेत्रातील मान्यवर ज्यांची प्रवचन रूपी सेवा झाली ते युवा हरिभक्त परायण पोपट महाराज खंडगळे उपस्थित सर्व क्षेत्रातील मान्यवर बंधू आले बघितले माझ्या आधीच्या साऱ्याच वक्त्यांनी या ठिकाणी आदित्यच्या घटनेबद्दल या ठिकाणी केलेला आहे आहे दुःख आपण शब्दात मांडू शकत नाही किंबहुना कितीही पैसे दिले तरी ते दुःख हलखवू शकत नाही सगळ्यांनी सांगितलं की आदित्यच दुःख निधन झालेलं आहे आदित्य दुर्दैवी निधन झालेलं आहे पण मी सांगेन का आदित्यच या ठिकाणी बलिदान गेलेलं आहे चांगल्या आणि वाईट ही गोष्ट कळावी गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये किंवा तीस पस्तीस वर्षामध्ये चांगला आणि वाईट गोष्ट समाजाला कळावी यासाठी तर आदित्यच बलिदान गेलेलं आहे आणि ते बलिदान आपल्याला वाया जाऊ द्यायचं नाही बऱ्याच वेळेला अशा घटना खर तर घडल्या आपण पाहिलं तालुक्यामध्ये घटना घडल्या महाराष्ट्र शूटिंग मध्ये लोक आली पण जी आता तुम्ही यादी वाचून दाखवता त्यावेळेस देखील बऱ्याच वेळेला पोकट मारा तुम्ही मदतीचा आव्हान करता प्रवचनातून आणि याद्या करता मला सा -कर या सांगायचं की अशा शूटिंग मध्ये येणाऱ्या लोकांचं नाव त्या यादीमध्ये आहे का पाचशे रुपयामध्ये याची सुद्धा समाजाने खर्च बघितलं पाहिजे तपासून बघितलं पाहिजे आणि या ठिकाणी अनेक वक्त्यांनी सांगितलं संजू तू बोलला तळवळीने बोलला आपण बोललो की लोकांना वाटतं की राजकारण केलं पण मला समाजाला सांगायचंय आम्ही राजकारण करत नाही वास्तव तुमच्या समोर आणण्याचा प्रयत्न करतोय मला तुम्ही सांगा विकसा पतल, पतल पर भागा की ठाकरवाड्यांच्या समाजा विकासाबद्दल त्याच्याबद्दल बोललं गेलं परंतु आपल्या भागामध्ये जे नेतृत्व आपण दिलं दिलं जाते ते खरंच धोरणात्मक निर्णय त्याचं योग्य त्याचं आहे का हे आपण कधी बघित नाही का फक्त जो धांगडधिका करू शकतो डीजे आणू शकतो बँक लावू शकतो ढोल ताशी वाजू शकतो अशी लोक लोकसमाजाचं नेतृत्व करणार आहेत मनाला आपण विचारलं पाहिजे आपण ते विचारत नाही ज्यावेळेस करायची प्रक्रिया येते तेव्हा आपण थांबवून जातो आपण बाजूला ठेवतो मग ती साध्या सरपंचाची निवडणूक असू किंवा ती आमदारकीची असू आपण ती गोष्ट बघत नाही आणि मग सातत्याने ते आपल्याला खरंतर भोगावं लागतात म्हणून मी या आदित्य भाऊच्या बलिदानाच्या निमित्ताने खर तर आज संपूर्ण समाज जमलाय डॉक्टर साहेब आपण बोलले ही गोष्ट खरी अजूनही ठाकर समाज कोळी समाज किंबहुना तालुक्यात असणारा कातकरी समाज भिन्न समाज आपण एकत्र अजिबात नाही आणि जसं सचिन भाऊनी सांगितलं किंबहुना ललित भाऊ बोलला किंवा संजू बोलला की फक्त समाज किंवा जात आपला विकास करू शकणार नाही लोक एकत्र घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य उभं केलं ते आजही सात समुद्र आजही वेगवेगळ्या विद्यापीठामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे धडे यासाठी दिले जातात की सर्व समाजाला बरोबर घेऊन खर तर आपण पुढे नाही मग ही गोष्ट आपल्या समाजामध्ये कधी रुजणार आहे का फक्त काही युटीवर करण्याची प्रक्रिया आली किंवा आपण भाभ जाणार हा माझ्या जातीचा हा माझ्या याचा हा विचार करून जर आपण केला तर भविष्य बाकी आपल्याला खूप कठीण आहे का आपल्या भागामध्ये धोरणात्मक निर्णय घेतला नाही आज मोठमोठ्या प्रकल्पांना काळ जमिनी दिल्या जातात तुम्ही सांगितलं की ठाकरे समाजाला घर बांधायला जागा नाही का एखादा ठाकर विकास आराखडा तयार केला का कलेक्टरकडे मांडला नाही आतापर्यंत आमदार खासदार त्यांच्याच पद्धतीने काम करतात या ठिकाणी आदरणीय दादा बसलेला आहे दादा आल्यानंतर गेल्या वीस पंचवीस पस तीस पस्तीस वर्षापासून जे आपल्या भागाची फॉरवर्डवरती रस्ते नव्हते मुख्य रस्ते जोडण्याचं काम दादांनी केलं दादाला माहित होत दादा जेव्हा इथं तालुक्यात आले तेव्हा जो प्रमाणाची कुत्र्याला चालत नाही माणसाला कुणाचे रस्ते होते रस्ते बनवले काय केलं आपण सर्व लोकांनी इथं मला राजकारणावरती बोलायचं नाही पण मला आपल्याला जागृत करायचे की आपण सर्वांनी जुटीने आणि सदसद काम केलं पाहिजे बऱ्याच माणसांनी या ठिकाणी इन्शुरन्स बद्दल सचिन भाव केलं पण आपल्याला माहिती की आदरणीय शरद सांगितलं होतं की माझ्या महिला भगिनी अठरा ते पासष्ट वर्ष वय गाठातल्या आणि माझे तरुण सहकारी अठरा ते चाळीस वर्ष वयोगाटतील यांचं युमभे उठल आपण पुस्तक गावगावी दिल्या पण किती लोक तो फॉर्म मारतायत किती लोक पुढे येऊन त्याच्यावरती विचार करतायत लोक विचार करत नाही घटना घडली कमगूर वाढवायला सुरुवात करते मना समाजाला सांगायचे आता आपल्याला डोळे उघडे ठेवून आपल्याला वागावं लागेल मी लाडांना विनंती करणार त्या फॉर्मची मुदत संपले करत परंतु आपल्याला ठाकर वस्त्यांमध्ये जाऊन आदिवासी पाड्यांमध्ये वस्त्यांमध्ये जाऊन ते फॉर्म करता अजिंक्य भाऊ भरले गेले पाहिजेत आणि जास्तीत जास्त लोकांना ते विमा कवच मिळायला पाहिजे दादा देखील संरक्षण किंबाची सुद्धा मोठी योजना आहे सातशे पंचावन्न आणि पाचशे पंचावन्न पाचशे पंचावन्न खर्च करू शकत नाही आपण जर विचार केला तर कुटका खाऊन लोक दिवसभर शंभर रुपये दीडशे रुपयाचे गुटका चुकतात पण जर आपण म्हणलो की आपल्या स्वतःच्या सुरक्षेसाठी सातशे पंचावन्न रुपये भरायचे किंबवन पन्नास रुपये सभासद भरायचे मग त्याच्यासाठी लोक अनेक प्रश्न पन्नास रुपये का घेत असे प्रश्न करत विचारायला सुरुवात करते मला या निमित्ताने समाजाला कळकळ विनंती करायची की झालं आता बंद झालं आता सहन करण्याची शक्ती बाकी आमच्या कोणामध्ये देखील उरलेली नाही एका बाजूला आदित्यच त्या ठिकाणी दुर्दैवी निधन निधन झालेलं बलिदान गेलेलं आहे बऱ्याच वेळेला त्याला न्याय द्यायचं सोडून बरीच लोक त्या ठिकाणी या व्यक्तीच्या मानवनिर्मित कृत्यामुळे घडलं तो कसा चांगला आहे हे सांगण्याचा देखील प्रयत्न करत होते हे मला जास्त खर्च वाईट वाटत आमच्यासारखे तरुण हे समाजामध्ये खरा बोलण्याचा प्रयत्न करतायत परंतु हे कसे खोटे आहेत हे सांगण्याचं जेव्हा काही लोक खर प्रयत्न करतात करता ना तेव्हा काळ जरा खर तर मनापासून दुःख होते हे बलिदान मित्रांनो वाया जाऊ देऊ नका भविष्यामध्ये सत्सद व्य बुद्धीने विचार करा आणि जी काय अशी मानवनिर्मित काम करणारी जी काय माणसं आहेत जी समाजाला चुकीची दिशा देतात कधी चांगली दिशा दिली नाही मला तुम्ही सांगा कधी म्हणलं का आमच्या भागामध्ये एखादं मोठं हॉस्पिटल पाहिजे आमच्या भागामध्ये चांगल्या शाळा पाहिजेत आमच्या भागामध्ये चांगलं ट्रेनिंग सेंटर पाहिजे आमच्या भागामध्ये प्रत्येक पद्धतीमध्ये वाचनालय पाहिजे आमच्या इथं चांगल्या व्यायामशाळा पाहिजेत अशी मागणी करताना कधी बघितली कधी ऐकली कधीच नाही आजही ज्या जिल्हा परिषदेने उभे केलेले प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत सचिन भाऊ अजूनही ते आपण पाहतो त्यांना घरघर लागलेले डॉक्टर आहेत तर नर्स नाही अशी परिस्थिती जर आदिवासी भागाची जर असेल तर याच्यावरती जर बोलला आणि याला जर कोणी म्हणत असेल तर हे राजकारण करतायत तर होय छाती ठोकून सांगतो की जर माझ्या समाजाच्या हिताचा असेल तर ते राजकारण भविष्यामध्ये करणार आणि जर कोणी या ठिकाणी वाप केला लोकांच्या घटना घडल्या का मग कपडे काढायचे आणि स्वतःची घटना घडली स्वतःच्या हातून घडली का मग पळून जायचं पळून जर जरी पळून गेल्या असतील तर आता शिकलेले तरुण आहेत आम्ही सांगतो छाती ठोकून सांगतो की आमचा समाज आम्ही वाऱ्यावर पडणार नाही हे आम्हाला पोट सिफीने या ठिकाणी बोलावं लागते भविष्यामध्ये अशा गोष्टी आपल्याला शंभर टक्के बोलाव्या लागतील आपल्याला लोकांना वाडी वस्तीमध्ये जाऊन जनजागृती करावी लागेल कर समजू तेव्हा तर आपला समाज कुठेतरी यवडल्याशिवाय राहणार नाही असो आदित्य बोललो पण मी जे बोललो त्या मुद्द्यांवरती मी ठाम असतो मी माघार घेत नाही किंवा दिलगिरी सुद्धा महाराज व्यक्त करत नाही जे बोललो ते बोललो समाजासाठी बोललो आदित्यचं झालेलं कुटुंबावरती इतकं प्रचंड दुःख झालेलं आहे त्या कुटुंबाला देखील गोलमाल करण्याचा प्रयत्न केला त्यांना देखील अडकवण्याचा प्रयत्न केला मला विनंती करायची की बाबांनो आदित्यचं बलिदान वाया जाऊ देऊ नका स्वतःच्या फायद्यासाठी स्वतःच्या ज्याला आपण म्हणतो की स्वतःच्या हितासाठी आदित्यच्या कुटुंबाला आणि बाकीच्या गोष्टीला कोणी गुंजाव करू नका त्यांना कोणी दबाव आणू नका त्यांना लढण्यासाठी ज्या ज्या तरुणांनी मदत केली मग त्याच्यामध्ये ललित जोशी असेल किरण असेल राजूबाऊ डुंगरे असतील सगळी मंडळी अशोक तुम्ही सगळे तुम्ही सगळे मंडळी या सगळ्या मंडळींचा मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो यामध्ये डॉक्टर केदारी सुद्धा आपल्याला वारंवार मार्गदर्शन नियमित करत असतात या सगळ्या लोकांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करत असताना जे आदित्यच्या कुटुंबाला जे प्रचंड दुःख झालेलं आहे त्या दुःखामध्ये मी माझ्या वैयक्तिक गवारी परिवाराच्या वतीने सहभागी होतो माझं तर्फे विनय आणि सुका ग्रामस्थांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून तो ओम शांती ओम शांती